पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर ही एक साधी स्त्री होती, पण तिचा विचार, तिचं कार्य आणि तिचं धैर्य हे कोणत्याही सम्राटाला लाजवेल असं होतं. 31 मे, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती. चौडे गावात एका धनगर कुटुंबात जन्मलेल्या अहिल्याबाईंना लहानपणापासूनच अध्यात्माची गोडी होती. बालवयातच होळकर घराण्याची सून झालेल्या अहिल्याबाईंना मल्हाररावांनी राजकारणाचे धडे दिले. पती, पिता, पुत्र तिघांचाही अकाली मृत्यू झाला, पण त्यांनी हार मानली नाही. यानंतर संपूर्ण राज्यकारभार त्यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतला. न्यायप्रिय राज्यकर्ती, शूर स्त्री आणि लोकोद्धारासाठी झटणारी माता अशी होती अहिल्याबाई. मंदिरांचा जीर्णोद्धार, घाटांची उभारणी, अन्नछत्र, न्यायालय हे सर्व त्यांनी स्वतःच्या पैशातून केलं. स्वतःचं आयुष्य बाजूला ठेवून त्यांनी जनतेसाठी समर्पण दिले. म्हणूनच आजही त्या अहिल्या माता म्हणून ओळखल्या जातात. अहिल्याबाई होळकर यांच्या कार्याला टी न्यूजकडून त्रिवार नमस्कार. अशाच अधिक माहितीसाठी सबस्क्राईब करा टी न्यूज.